पहिल्यांदा जो ॲक्सिडेंट झाला त्यानंतर गाडीचा डेंट निघाला, पेंट झाला, गाडी पूर पूर्ववत झाली. आता पुन्हा तसं झालं किंवा तसं होण्याची काय शक्यता?
आता आता अमोलदादा कसं म्हणजे ज्याला इंग्रजी म्हणतात शिप हॅज सेल्ड.
ओके.
सहा महिने झाले. एकदा आपल्या एका नात्यामध्ये एक आपण दोघांनी काही निर्णय घेतले, life has to go on ना. तुम्ही तुमच्या संसारात सुखी राहा, मला माझ्या संसारात सुखी राहू. Live and let live. तुम्ही तुमचं काम योग्य वाटेल ते करा, मी माझं करीन. म्हणून कटुता आणणं गरजेचं नाही. आणि माझं असं म्हणणं आहे की आजही डायलॉग म्हणजे आपण सगळे राजकारणात आहोत आणि वयाने लहानही नाही आहोत, तेवढी विचारांची किंवा स्वभावात प्रगल्भता जर आली नाही तर वय वाढायचा उपयोग काय? केस नुसते पांढरे होत नाही, तो अनुभवांतून होतात. त्याच्यामुळे डायलॉग हा असलाच पाहिजे. आणि माझ्याकडून तरी सगळ्यांशी डायलॉग हा ठेवलाच जाईल, कारण एवढ्यासाठीच मी डायलॉग ठेवते की माझी वैयक्तिक कोणाचीच लढाई नाही, माझी लढाई वैचारिक आहे. त्याच्यामुळे मी, तुम्ही बघा, मी पार्लमेंटमध्येही जेव्हा टीका करते, मी वैयक्तिक टीका कधीच कोणावर करत नाही. मी काय मी काय परफेक्ट प्रॉडक्ट आहे काय की मी दुसऱ्या टीका करू? त्यामुळे मी एकतर माझ्यावर झालेल्या संस्काराप्रमाणे, एक म्हणजे माझे कुटुंबाचे असतील, माझ्या आईवडिलांचे असतील, माझ्या आईने एक गोष्ट मला आवर्जून सांगितली की सुप्रिया, आयुष्यात एवढं जरी कोणी तुझ्यासाठी केलं असेल ना, आयुष्यभर कृतज्ञता राहावी की त्या माणसाने आपल्यासाठी केलं.